उठजो गोरमाटी, जगा आपण पहचान, पच जाग जाग गूंज आपण नाम। आब चुप कोनी बेटेर, आपण हक्क सारू लढेर छे। बंजारार लोई मंगार सरकारेन दकालेर छे।
सामळ पछ सामळ, आरक्षण आमचा हक्क आहे. सरकार कान देऊन ऐक. बंजाऱ्याची आवाज आहे, थांबणार नाही ही धडधड वेग. ज्या मातीला सिंचलं घाम रक्तानं, त्या देशाची ताकद आहे बंजाऱ्याच्या जज्ब्यानं.
अये अये, काई वेगो तमेन? भूलगे तम इतिहास? स्वतंत्र मळो तमेन, ईच हमारो योगदान।
रस्त्यावर घोषणा, तांड्यापासून शहरापर्यंत, हातात जिद्द, छातीमध्ये धडधड जोश पूर्ण. शतकानुशतकं भूक आणि अंधाराशी लढलो, तरीही सूर्यासारखे चमकलो. हा आमचा प्रेमाचा बोल. तू म्हणतोस आम्ही मागे, आम्ही सगळ्यांना दाखवू. ज्या देशाची धडधड आहोत, त्यात रंग भरू. संत सेवालालच्या नावाने लढू, थांबणार नाही. आरक्षणासाठी हक्काची लढाई कधीच थांबणार नाही.
काई वाटच तमेन? हाम चुप बेटियां, हाम करगे। सामळ कान देन।
सामळ पछ सामळ, आरक्षण आमचा हक्क आहे. सरकार कान देऊन ऐक. बंजाऱ्याची आवाज आहे, थांबणार नाही ही धडधड वेग. ज्या मातीला सिंचलं घाम रक्तानं, त्या देशाची ताकद आहे बंजाऱ्याच्या जज्ब्यानं.
काई गोर भाईयो, एनूर कान वगाडा। आपण इतिहास पुन्हा एकदा एनूर मातेम बसाडा।
देशावर आमचे उपकार. ऐक नीट जरा. युद्ध असो वा बलिदान, दिलं रक्ताचं पाऊल खुणा. मीठ व्यापार, वाहतूक, जमिनीतून आकाशापर्यंत. बंजाऱ्यांनी बनवले रस्ते, पोचवलं प्रत्येक ध्येयापर्यंत. परंपरा, संस्कृती डोकावते इतिहासातून, लोकगीत आणि ढोलावर सजलं भारताचं विश्वासातून. सरकारला आमचा सवाल, कधी द्याल न्याय? ST यादीत लिहा नाव, हीच आमची मागणी ठाम.
अये अये, जरा बी ध्यान देन सामळ. नाही आम्ही भिकारी, नाही दयेची गरज. हक्काचीच गोष्ट आहे, फक्त न्यायाची गरज. ज्या देशाला सजवलं, आता हक्काचा काळ आहे. बंजाऱ्याचं नाव उंच प्रत्येक कोपऱ्यात गाजतंय. गोर भाईयो, आब घडी आवगी छे.
उठजो गोरमाटी, जगा आपण पहचान, पच जाग जाग गूंज आपण नाम। आब चुप कोनी बेटेर, आपण हक्क सारू लढेर छे। बंजारार लोई मंगार सरकारेन दकालेर।